आता बघा, आपल्या समोर एक उदाहरण आहे. उदाहरण आहे की काटकोन त्रिकोणात काटकोन करणाऱ्या बाजू, ठीक आहे, 9 सेमी व 12 सेमी आहे, तर त्या त्रिकोणाचं कर्ण काढ. आता या ठिकाणी आपल्याला काय म्हणते की या काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू म्हणजे ह्या जो काटकोन आहे, कोन क्यू हा काटकोन आहे आणि या कोन क्यू ला कोणत्या दोन बाजू काटकोन करतात, तर एक आहे QR आणि दुसरी आहे PQ. ह्या दोन बाजू ह्या कोन क्यू ला काटकोन करतात. आता आपल्याला काय करायचं आहे की कर्ण काढायचा आहे. आता कर्ण कोणता, तर जो 90 अंशाचा कोन आहे कोन क्यू, याच्या पुढची जी बाजू आहे ना त्याला कर्ण म्हणतात. आणि आपल्याला PR ची लांबी म्हणजे कर्णाची लांबी काढायची आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय दिलं आहे की दोन बाजूची लांबी दिली आहे, म्हणजे पाया, खालच्या बाजूला पाया म्हणतो आणि उभी बाजू त्याला उंची म्हणतो. आपल्याला पाया आणि उंची दिली आहे आणि तिसरी बाजू जी आहे कर्ण त्रिकोणाची, ती कर्ण काढायची आहे. मग अशा वेळी या ठिकाणी पायथागोरसच्या प्रमेय उपयोगी होणार आहे. ठीक आहे. मग आपण काय करणार, या उदाहरणामध्ये जी माहिती दिली आहे ना ती आपण अगोदर लिहून घेणार. लिहूया आपण. त्रिकोण कोणता त्रिकोण आहे, PQR. PQR मध्ये या त्रिकोणामध्ये काय दिलं आपल्याला माहिती, मुख्य माहिती, तर कोन क्यू जो आहे हा 90 अंशाचा कोन आहे. कोन क्यू जो दिला आहे हा 90 अंशाचा कोन दिला आहे, म्हणून आपण या ठिकाणी पायथागोरसच्या प्रमेय वापरणार आहे. म्हणून पायथागोरसचे प्रमेयानुसार, ठीक आहे. मग पायथागोरसचे प्रमेय काय म्हणते, ते कर्णाचा वर्ग, कर्ण आहे PR, तर PR चा वर्ग, PR चा वर्ग बरोबर. मग तुम्ही QR चा वर्ग घ्या पहिले, नाहीतर अगोदर तुम्ही PQ चा वर्ग घ्या, काही पण घेऊ शकता. PQ चा वर्ग अधिक QR चा वर्ग, QR चा वर्ग. ठीक आहे. आता बघा, आपल्याला जी माप हे दिली आहे, मापे दिलेली आहे, ती आपण सूत्रामध्ये भरून घेऊ. तर PQ किती आहे, 9 दिला आहे, 9 म्हणजे 9चा वर्ग अधिक QR किती दिला आपल्याला, QR दिलाय 12, 12चा वर्ग. ठीक आहे, 12चा वर्ग. त्यानंतर आता काय करणार आपण या ठिकाणी, आपल्याला दिलाय ते 9चा वर्ग दिलाय आणि ते 12चा वर्ग दिलाय, तर आपण अगोदर ह्या दोघांचा वर्ग काढून घ्यायचा. तर 9चा वर्ग म्हणजे 9 गुणिला 9, तर 9 9 किती होणार, 81. अधिक चिन्ह आहे, अधिक देऊन देऊ. आता 12चा वर्ग म्हणजे 12 गुणिले 12, 12 गुणिले 12 होईल 144. ठीक आहे. आता आपण करणाऱ्या दोघांची बेरीज, तर 81 अधिक 144 किती होणार? 1 अधिक 4 5.
225.
हा 225 आहे ना?
225.
ओके, 225. आता हे 225 काय आहे? तर PR चा वर्ग.
वर्ग.
हे PR चा वर्ग आहे. आपल्याला पाहिजे PR पाहिजे, फक्त PR पाहिजे आपल्याला. मग PR मिळण्यासाठी आपल्याला PR चं वर्गमूळ घ्यावं लागेल. म्हणजे काय, फक्त PR घ्यायला लागेल आपल्याला, म्हणजे PR चा वर्गमूळ होईल PR. ठीक आहे, म्हणजे 2च्या वर्ग जो 2 होता तो निघून गेला, म्हणजे PR बरोबर आता आपल्याला घ्यायला लागेल याचा वर्गमूळ, म्हणजे कोणाचा 225चा वर्गमूळ घ्यायला लागणार. ठीक आहे, मग 225चा वर्गमूळ म्हणजे कोणत्या संख्येचा वर्ग 225 आहे? तर 15चा वर्ग येते. ठीक आहे, म्हणजे 225चा वर्गमूळ येणार 15. 15 काय आहे? तर PR आहे. ठीक आहे, अशा रीतीनं आपल्याला PR ची लांबी, PR म्हणजे काय तर कर्ण, तर लिहून टाकायचं खाली उत्तर, कारण की प्रश्नामध्ये आपल्याला फक्त काय विचारलं, कर्ण विचारला, तर लिहायचं म्हणून त्रिकोणाचा कर्ण, त्रिकोणाचा कर्ण, कर्ण किती आहे तर 15 सेमी, सेमी आहे. ठीक आहे, कारण आपल्याला सेमी मध्ये माप दिलाय म्हणून इथे आपण सेमी लिहू शकतो. हा सेमी. अशा रीतीने आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागेल.